अरे नाचू नका, थांबा सध्या. स्टेजवरचे सगळे बंद झाल्यानंतरच, नाही तर गेटच्या बाहेर आले.
घे सुया, घे पोत, घे पाणी, घे भात, घे टरबुजे, घे करबुजे, घे पाणी, घे पोत. काय झालं रे बा?
मंडळी काय बसली?
हा.
कार्यक्रम काय चाललेला?
हा.
मध्ये लागला सुया घे, पोत घे, पाणी.
ए, तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलं काय? काही डाका टाकायला आलंय? तुझ्या घरी काही चोरी करत नाही, काही डाका टाकत नाही. थोडा भाकरीचा कुटका देखील आणताय.
भाकरीचा कुटका?
हा.
पाहिलं? इकडचे तिकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परेशान करतात.
ए, इकडचं तिकडचं म्हणताय का मला?
मग?
अरे भाऊ, तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटंसं संस्काराचं फुल आहे. भारूड म्हणतात मला.
भारूड?
हा.
आणि ही काय भानगड आहे?
भानगड? अरे, माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्यातलं प्रोडक्शन म्हणजे भारूड. दे ना थोडं भाकर.
भाकर गिकर काही नाही.
काय नाही?
हा.
अरे, नाही द्यायचं ते देऊ नको, पण मी काय म्हणतो ते ऐकून तर घेशील की नाही?
हा.
कारण तू जर ऐकून घेतलं ना, तर बुरगुंडा होईल.
हा.
हसू आलं भाऊ तुला?
मला कसं काय बुरगुंडा होईल?
अरे, तुलाच नाही, इथं जमलेल्या सगळ्यांना बुरगुंडा होईल. बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं?
मुलं बाळ?
अरे भाऊ, बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळ नाही. अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
हा.
तुला ज्ञान होईल की चार युग आणि 10 अवतार आमच्या तरद्यामध्ये असतात. तुझे आहे तुझ्या पाशी, परंतु बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं?
मुलं बाळ?
अरे भाऊ, बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळ नाही. अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
हा.
तुला ज्ञान होईल की चार युग आणि 10 अवतार आमच्या तरद्यामध्ये असतात. तुझे आहे तुझ्या पाशी, परंतु तू जागा चुकलास. आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे भाऊ. मला सांग, एखाद्या वेळी ग्रंथ जुनं झालं, त्याचा दुसरा आवृत्ती काढता येईल. भारूड जर फाटायला लागलं, त्याचा झेरॉक्स करून ठेवता येईल. परंतु मला सांग भाऊ, ज्या ग्रंथांचं संस्कार करून देण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली, या नरदेहाचं झेरॉक्स मशीन झालं का रे भाऊ तयार?
नाही, नाही.
म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना, तर बुरगुंडा होईल भैया तुला. अरे तुला बी होईल भैया, मला बी होईल.
होईल बया मला बी होईल. अगं तुला बी होईल बया मला बी होईल. तुला बी होईल बया मला बी होईल. अरे बुरकुंडा होईल बया गे, तुला बुरकुंडा होईल. बुरकुंडा होईल बया गे, तुला बुरकुंडा होईल. बुरकुंडा होईल बया गे, तुला बुरकुंडा होईल. अनादी नवल झाले, स्वानंद कुरकुरासवे घेऊन आले, प्रेमाचा कुंकू बाळी लागले.
अरे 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 ए बाई, का कुंकू विकायला आली काय?
काय झालं रे भाऊ? काय झालं का? मग आता कुंकू नाही ऐकणार तर काय वाटतंय तुला?
आमच्या माता बहिणी कुंकू लावत नाही, अजिबात नाही.
आमच्या या आया बहिणी आता कुंकू नाही लावत, काय लावतेत मग?
जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग.
मग मॅचिंग म्हण ना, मॅचिंग.
मॅचिंग
जसं साडीचा रंग दिला तसं टिकलीचा रंग, यालाच मॅचिंग म्हणतात ना बा.
टिकलीचा रंग
पण खरं सांग भाऊ, या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधी बी करता येईल, परंतु संसारामध्ये खरा आनंद, खरं सुख भोगायचं असेल तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत.
अनुराधा आहे का? अनुराधा, अनुराधा सुरळकर, इयत्ता दुसरीमधील अनुराधा सुरळकर.
नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपानं सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली.
किती ठिकाणी
अरे भाऊ, सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लाव, परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्रीय कारण.
काय कुंकू हे कपाळावर लावलं जातं.
कुठं लावलं जाते कुंकू? अरे भाऊ, कपाळावरच लावलं जातंय, परंतु आज्ञा आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध पिट्युटरी ग्लँड आहे, ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहतंय. कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असतंय आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करतंय. म्हणून म्हणताय कपाळावर कुंकू लाव, कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय. एखाद्या वेळी इंचू चावला ना रे भाऊ, तर चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचं जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांगाई, जर विंचवाचा जहर.
चला एकदा जोरात टाळ्या होऊ द्या. यानंतर आत्ताच आपल्या अंगामध्ये सगळे गाणे आले, ते आता सगळे गाणे आपल्याला उतरवायचे. त्यानंतर शेवट पाहूया आपण, गोड करूया. अनुराधा सुरळकर आली का? नाही का? ठीक आहे, तरी शेवट करूया. सगळ्या अंगातले गाणे उतरूया, महाराजांना बोलूया. अंगात आलाय देव सगळ्या.